डाळिंब यार्ड नाशिकमध्ये आज मला एक फरक जाणवला. जाग्यावरती सौदे एकशे वीस रुपयांनी झाले. आज मला फोन आला, मला आनंद वाटला. पण त्याचा जर फोटो मी चेक केले व्हॉट्सअपला मला आलेले की त्याच्यात चेहरा दिसेल, पण आज शेतकऱ्यांनी हा माल तोडलेला आहे, कारण पावसामुळं काळ्या मातीतला हा माल आहे आणि जर पाऊस आला जर त्याची गरमीने तो माल सडून जाणार आहे. तो माल घेऊन आलेला शेतकरी जवळजवळ आज त्र्याण्णव रुपये हा मीडियम माल गेलेला आहे आणि गोटी ही साधारणतः एकाहत्तर रुपये गोटी गेलेली आहे, म्हणजे गोटीच्या वरचा. आणि ही छोटी गोटी म्हणजे पन्नास साठ सत्तर ऐंशी ग्रॅमचा हा जवळजवळ अडतीस रुपये किलो गेला, की पन्नास ग्रॅमची हे तो घेतही नाही जागेवरचा व्यापारी.
नाही घेतच नाही, तो विषयच नाही.
आणि वर एकशे वीस रुपये माल गेलेला आहे. पण कलर जर पाहिला तर हा कलर आपल्याला अजून टायमिंग आहे, पण शेतकऱ्याची अडचण, पाऊस आला आणि जर खाली काळ्या मातीने जर तो माल भापला तर मिळणारे पैसे मिळणार नाहीत. तर आज हे जे शेतकरी आलेले आहेत हे बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यातून चिखली चिखली तालुक्यातून आलेला आहे.
चिखली तालुका.
नाव काय आपलं?
प्रवीण ढोरे.
प्रवीण ढोरे. तर आज तुम्ही पहिल्यांदाच आला आणि जावळे माझे जुने शेतकरी आहेत, गजानन जावळेंनी तुम्हाला त्यांच्या सांगण्याहून आला.
हा, गण गजानन जावळे. त्यांच्या सांगण्यावरूनच इथं आलो.
अंतर किती किलोमीटर तुमचं?
जवळपास चारशे किलोमीटर येतो.
चारशे किलोमीटरहून माल हा
येऊन जाऊन आठशे किलोमीटर.
हा, येणं जाणं आठशे किलोमीटर आठशे.
म्हणजे येऊन जाऊन आठशे किलोमीटर. आणि शेतकरी खूप म्हणजे आशावादी आहे.
नाही, आनंद वाटला. असा माल विकल्यावर खरंच आनंद वाटला.
मला मला ज्यावेळेस आले आले म्हणले शेठ खूप लांबून आलोय आणि गजानन जावळ्यांच्या सांगण्याहून आलोय, पण शेतकरी शेतकऱ्याला जोडू शकतो.
चांगला विकला माल, तेवढा धोका झाला. हा, त्यांच्या सांगण्यावरून आलो. हा हा
गाडीवाल्याला कमिशन देऊन माल बोलावण्यापेक्षा गाडीवाला इथे येणार तर समाधानी आहे, पण शेतकरी शेतकऱ्याचा जो प्रचार करतो तो कुणीच हटू शकत नाही. आणि आज गाडीवाला पण माझ्याकडे येताना आवर्जून K. D. Choudhari येतो, तो अगदी निस्वार्थी गाडीवाला आहे, तो शेतकऱ्याचं हित पाहतोय आणि त्या शेतकऱ्याचं हित पाहिलं त्याची गाडी पण चालते,
निस्वार्थ, बरोबर. व्यापाऱ्याने जर शेतकऱ्याचं हित जर केलं तर शेतकरी काय येणार नाही.
बरोबर. पण आज मला यांचा आनंद हा वाटला की आशावादी शेतकरी होता आणि माल विक्रीच्या अगोदर माझा काय भाव जाईल, शेठ मला न्याय मिळेल का,
हो, हाच प्रश्न होता मनात.
बिगर आशा
हा मनात प्रश्न होता. पण आज तुमच्या चेहऱ्यावरचं जे आनंद आहे हे पैसे देऊन पण भेटायचं नाही.
नाही, हाय.
नाही नाही भेटणार.
हा आनंद तुमच्या अंतर्करणात जेव्हा मार्केटमध्ये लहान लेकराच्या वर आपण ह्या मालाला काळजी घेतली, जीव लावलेला आहे, आणि तो ज्यावेळेस मार्केटमध्ये तो चांगल्या लेवलवर जातो त्यावेळेस सारखा आनंद हा कुठंच नसतो, बरोबर.
येऊ लागलं कुठं
तर मग आता आज पहिल्यांदाच तुमची वेळ आहे चारशे किलोमीटर आहे.
पहिले पहिलीच वेळ, पहिलीच वेळ.
ह्याच्या अगोदर तुम्ही जागेवर येत होता इतर मार्केटला, म्हणजे इकडं महाराष्ट्रात हे नाशिक जिल्ह्यातच येत होता.
नाही, बाकी मार्केट केले. हा, इतर मार्केट. हा,
ठीक आहे, मला इतर मार्केटच्या स्पर्धेत आपण पुढं दोन पावलं असेल तरच माझ्याकडे शेतकरी येणार आहे.
नाही, बरोबर आहे.
जर मी इतरांच्या तुलनेत असेल तर माझ्याकडे कुणी येणार नाही. आणि मला असं वाटतंय की आमच्या या डाळिंब यार्डला पसंती शेतकऱ्यांनी बालवाडीतच दिली पहिल्याच वर्षी.
पहिल्याच वर्षीत आपण टॉपला ज्यावेळेस तुम्ही आम्हाला पोहोचवलं, खरं तर हा विश्वास आहे आणि एक भरोसा आहे आणि एक प्रेम तुम्ही या मार्केटला दिलं. तर मला
तुम्ही शेतकऱ्याला न्याय दिला तेव्हा शेतकरी तुमच्याकडे येतील, तेव्हा तुमचंही भागा नाही आमचंही भागा नाही.
आम्ही पहिल्यांदा तुमचा विचार केला तर तुम्ही आमचा विचार करणार.
हा, असं आहे.
तुम्ही जर आमचा विचार केला आम्ही का तुमचा विचार करू?
आम्ही फक्त तर काटकाटीच करत बसलो
नाही मग त्याच्यात मग ते पहिल्याच वेळेस नाराजी झाल्यावर नाही होत मग.
तर खऱ्या अर्थानं हा शेतकरी भीतीने आलाय की माल खराब होईल, आणि हा शेतकरी आलाय की आज या शेतकऱ्याला जाग्यावरती साठ कॅरेट आणि एकशे दहा कॅरेट रिजेक्शन घेऊन आलेले. आज तुमचा सौदा झाला का होतोय?
कुठला
आपला विक्री झाली? आज इथं विक्री होताना तुमचा माल एकदम डॅमेज असेल तरी तो विकला गेला.
खुश आम्ही त्याच्यात.
खुश आहे, म्हणजे एकशे दहा कॅरेट रिजेक्शन घेऊन आलेला शेतकरी खुश आहे आणि पावसाच्या भीतीने माल कच्चा तोडून आलेला शेतकरी बी खुश आहे.
आम्हाला आज असं वाटतंय का जे रिजिशन जे काढले तो जर हाय आज सगळा माल आणला असता ना तर एक नंबर खपला असता.
हा
म्हणजे जे त्र्याऐंशी रुपयांचे दिलाय तो माल इथे सव्वाशे एकशे दहा एकशे वीसच्या आत नसता गेला,
बघा, कारण तुमचा जो चांगला काचगत तुकडा आहे घेऊन गेला.
ते घेऊन गेला. चांदी आम्हाला ठेवली त्यांनी, ती चांदी नेली, कथीला आम्हाला ठेवलं, सोनं घेऊन गेला मला तू.
गावडे हे खर तर माझ्या जिल्ह्यातले आहेत आणि तिथून इथं येत आहेत आणि खूप म्हणजे आशेने शेतकरी इथपर्यंत पोहोचला होता.
यांचं नाव ऐकून आतापर्यंत म्हणजे नाव ऐकून होतो,
जाग्यावर देत होते.
जागा चालू आहेत अजून, पण आता आम्ही बंद करणार जागा द्यायची.
तुम्ही जाग्यावर देणाऱ्याला विनंती करा, बाबा आपण एक गाडी करू, मोकळी जाऊ, माल देऊ नका केडी चौधरींना, फक्त मोकळं बघून येऊ आणि मग माल आणा.
आता युट्यूबला इकडं पाहिलं तुम्ही, इकडले येतच सगळे म्हणजे सगळे काशी आपला तो शशी भाऊ
हा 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 हा
हॅलो.
सगळे इकडले.
असो, तर आज हे दोन शेतकरी पाहिले आणि जो मेन शेतकरी आहे, जो चांगल्या क्वालिटीचा जर आला तर अजून आनंदी होणार आहे.
हो.
नाही ना आज उद्या उद्याच्या मार्केटला नक्की
आम्ही येवलेहून आलोय, येवलेहून
हा
जाणार राहू
आलोय.
येवलेहून आलेला आहे. येवले येवलेची जशी पैठणी पसंत प्रसिद्ध आहे तसं केडी चौधरीचं डाळिंब यार्ड विक्री पसंत.
आम्हाला पण आणायचं आहे आता मार्केटला पाहण्याचं. नाव युट्यूबला व्हिडिओ पाहिले म्हणून आलो मी आज इथं.
डाळिंब.
नाशिकहून येवलेहून आलोय.
बर बर, समाधान वाटलं या मार्केटमध्ये आल्यानंतर?
हो, चांगलं मार्केट.
हे पहा की मी आवर्जून सांगतो की माल आणू नका, मोकळं या. आणि मोकळं आल्याच्या नंतर तुम्हाला जागेवरचा आणि इतर मार्केटचा अनुभव ज्यावेळेस कळेल त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपल्याला माल मार्केटमध्ये विकावा का जागेवर विकावा का इतर मार्केटमध्ये विकावा हा फरक कळेल.
हा बोला. हो हो. बर.
तसं मार्केटमध्ये माल ना आज परवडतो यायला, जागेवर माल जाऊ
हा, मार्केटला परवडतो असं पाहिलं आता घरी परवडतो असं वाटतं.
हा,
वाटतं नाही शंभर टक्के.
हा
म्हणजे माझी आज एक कुठे
ह्यांनी खात्री केली अजून तुम्हाला करायची.
हा, बरोबर.
चालू आहे, मी आज पण माझी गाडी ना कुठे चालू आहे तिथं बरं लागते फोन करून सांग आज हाय तेवढा माल काढून घे गाडी
नाही.
हा, बाकीचा उद्या तोडा,
आणि बाकी नाही त्याला बंद करून टाक.
नाही, आमची सुरुवात करायची आहे अजून.
बिंदास करा, रेट पडून देणार नाही आम्ही. मी सकाळी निलावाच्या अगोदर मी सांगितलं व्यापाऱ्यांना टाईट मार्केट करा तर जागेवरचे सौदे कॅन्सल होऊन मार्केटला चांगले
नाही बोलू
कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
माल येणार आहेत. आणि शेतकरी व्यापाऱ्यांनी सगळा माझा आज जो मी बोलले सगळे ऐकलं, सगळ्यांनी थोडे थोडे माल चांगल्या शहरात पाठवा.
नाही, चालेल चालेल.
आणि शेतकऱ्याला न्याय द्या. शेतकरी जगला तर तुम्ही आम्ही जगणार आहे.
नाही तसं कोण जाणार? तुमच्या मार्केटिंग तू कोण नाही.
हा, आणि
तुम्ही जर आम्हाला व्यवस्थित मार्केटिंग नाही केलं तर आम्ही येणारच नाही ना.
आणि शेतकरी बोलता झाला पाहिजे. शेतकऱ्याच्या व्यथा या शेतकऱ्यांपर्यंत कळल्या पाहिजेत की मी चुकलोय, तुम्ही चुकू नका.
तुम्ही चुकवता बरोबर.
मी सोलापूरला आले सर, आमची व्हरायटी जागेवर काही माग चाळीस रुपये मागून गेले आमचे, चाळीस पन्नास.
मी तरी त्रेसष्ट पासष्ट रुपये साडे
चांदवड चांदवडचे व्यापारी होते, चांदवड आणि ओझरचे व्यापारी आले, चाळीसने मागून गेले.
आता पन्नास पन्नास ग्रॅम किती ग्रॅमची गुटी आहे ती डाळिंब?
दो दोनशे पर्यंत झाले, दोनशे अडीचशे पर्यंत, दोनशे पर्यंत झाली.
दोनशे. आता हे पन्नास ग्रॅम
हे हे साईज आहे, ही साईज होती.
नाही नाही पन्नास ग्रॅम अडतीस रुपये गेलाय.
पन्नास ग्रामचा विषय येतो, पन्नास ग्रामचा येतो.
हा हा
पन्नास ग्रॅम
कसं गेलं ते?
हा अडतीस रुपये गेले.
अडतीस रुपये गेले आणि त्याला कलर पण नाहीये.
अडतीस रुपये.
सोलापूर लालला तर कलर असतो.
बरोबर. कलर
आणि
सोलापूर बाहेर काढतो
चांगली चाकाकी,
आणि
अख्खं.
एकदम चाकाकी.
तुमचा हा चाळीस रुपये मागताय, ह्या साईजचा ह्याला बी कलर कमी, एकाहत्तर रुपये किलो गेलेला आहे.
हा पुरा बिस्किट नाही तरी सुद्धा
तेच तेच पाहिलं मी आता.
ह्याला कलरच नाहीये.
पुरा बिस्किट नाही, बिस्किट पुरा असताना हा बिस्किट अजून
बरोबर आहे.
म्हणून जर चाळीस मध्ये देणार असाल तर तुम्ही फसला.
झाला
नाही नाही दिलाच नाही अजून तर.
असा माल पाहिजे बाबा, असा बिस्किट तरी पाहिजे.
म्हणलं का पाहून येऊ आपण एकदा. मी व्हिडिओ पाहिले तुमचे, म्हणून म्हणलं आज मार्केटला जाऊन येऊ, आज सुट्टी होती मला, आलो म्हणलं.
नक्कीच आपण इतर ठिकाणी चार अजून ठिकाणी गेलं पाहिजे. मी म्हणत नाही फक्त K.
बरोबर आहे.
D. चौधरीकडेच या, सगळीकडे रेट पहा.
नाही पाहिलं पाहिजे हा.
आपला जिथं पैसा होईल तिथं गेलं पाहिजे आणि आपले पैसे केले पाहिजे.
तिथे गेलं पाहिजे
आज सर्व्हिसला लागलो तर पंधरा वीस हजार रुपयाच्या नोकऱ्या आहेत आणि एका निर्णयामध्ये जर साठ साठ सत्तर सत्तर हजार वाढत असतील आणि आपलं नुकसान होत असेल तर आपण कुठंतरी जागं राहिलं पाहिजे.
बरोबर. नुकसान होत असेल.
मी आज शेतकऱ्यांच्या तीन दिवस लगातार मी नाशिक मार्केटमध्ये आहे, तिन्ही दिवस पाहतोय शेतकरी समाधानी होत चाललेला आणि मी त्यांना अजून समाधान अजून पुढे हे हा करणार.
करणार
सद्यस्थितीमध्ये हेच सांगतो की अजून तुमचं समाधान करणार आहे, फक्त तुम्ही फसू नका. जागा देण्याच्या अगोदर दहा वेळा विचारा, विचार करा.
नाही आम्ही आम्ही नाही.
धन्यवाद.